आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तिळवण येथे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते सेवा पंधरवाडा निमित्ताने वृक्षारोपण. तिळवण. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व भारत देशात सेवा पंधरवाडा हा उपक्रम राबविण्यात येत आहे. सदर अमृत महोत्सव दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गांधी जयंती या कालावधीत साजरा केला जात असून त्यानिमित्ताने देशभरात अनेक कार्यक्रम साजरे केले जात असून त्याच अनुषंगाने बागलाण तालुक्यातील श्री क्षेत्र तिळवण येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमस्थळी उपस्थित सर्व ग्रामस्थांना संबोधित करतेवेळी आमदार दिलीप बोरसे यांनी गावातील मंजूर असलेल्या कामांचा आढावा घेऊन ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. तसेच राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या संकल्पनेतून निर्माण असलेल्या त्यांच्या कालखंडातील पाण्याचे स्रोत म्हणून बारव स्वरूपातील बांधीव पायरी विहीर असून त्याची स्वच्छता करण्याची संकल्पना मांडली. तसेच ऐतिहासिक तिळवण गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी असून चौल्हेर नावाचा किल्ला आजही या इतिहासाची साक्ष देत दिमाखात उभा आहे. साल्हेर मुल्हेर किल्ल्याच्या सारखेच्या किल्ल्याचेही तसेच गावातील ऐतिहासिक मंदिरे वास्तूचे संवर्धन करण्यासाठी पुरातत्व विभागाशी पत्रव्यवहार केल्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी सांगितले. सदर कार्यक्रमाला भाजपाचे तालुका अध्यक्ष शरद भांबरे, प्रवीण पवार, जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष अनिल पाखडे तसेच गावातील उपस सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच परिसरातील सर्व नागरिक, ग्रामस्थ, युवा वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सतीश येवला.